विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या एक्सलंट कोचिंग क्लासेसमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. अं, मी subbanwad सर तुमच्या पुढे त्रिकोणमिती म्हणजे ट्रिक ट्रिग्नॉमेट्री हा चॅप्टर आज मी घेऊन आलेला आहो. अं, इयत्ता दहावीच्या वर्गासाठी, विशेष करून इयत्ता दहावीच्या वर्गांसाठी हा खूप महत्त्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हटलं तर जे की स्पर्धा परीक्षेचे जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी देखील हा अं, जो चॅप्टर आहे तो खूप महत्त्वाचा आहे. पायथागोरस थेरमनुसार देखील अ, हा रूल या ठिकाणी पण लागू पडतो की जसे की हायपोटनस, ॲडजसंट साईड आणि अपोजिट साईड हे जे बाजू असतात त्या बाजूच्या आधारावर आपल्याला व्हॅल्यू काढता येते. आणि ट्रिग्नॉमेट्री म्हटलं की याच्यामध्ये साईन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटा या सर्वांचा अ, या ठिकाणी अ, उपयोग केला जातो. मग sine theta, cos theta, tan theta, परत नंतर कॉसेक थिटा, सेक थिटा आणि टॅन थिटा. ओव्हरऑली एवढा हा जो पूर्ण य- मी आजच्या लेक्चरमध्ये एवढं तुम्हाला ज्यावेळेस शिकवतो आणि हे शिकून जोपर्यंत तुमचं झालं की ट्रिग्नॉमेट्री मधला कुठलाही क्वेश्चन याच्या बाहेर जाणार नाही. म्हणून हे अतिशय महत्वाचं आहे की एवढ्या या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या, ट्रिग्नॉमेट्री मधल्या एवढ्या सगळ्या गोष्टी समजल्या की तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर कट येतात. फक्त लक्षपूर्वक ऐका आणि समजून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, ट्रिग्नॉमेट्री, त्रिकोणमिती, त्रिकोणमिती बघा, त्रिकोण या ठिकाणी तुमच्यासमोर त्रिकोण मांडलेला आहे आणि या त्रिकोणामध्ये ए बी सी या ठिकाणी तुम्हाला पॉइंट दिलेले आहे, म्हणजे बिंदू, शिरोबिंदू म्हणतो आपण याला. मग आता हा जो बिंदू आहे ए बी सी, बी हा बिंदू किती अंशाचा आहे? नव्वद अंशाचा आहे. मग बी हा नव्वद अंशाचा असेल तर बी ज्या कोनाचा जो नव्वद अंश आहे त्या न- कोनाच्या समोरची बाजू हे काय असते? हायपोटनस असते. कोनाच्या समोरची बाजू काय असते? हायपोटनस असते. म्हणून काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन करणारा जो काही अँगल आहे, बी हा या ठिकाणी अँगल काटकोन करणारा आहे, नव्वद अंशाचा आहे आणि हा नव्वद अंशाचा कोन त्या कोनाच्या समोरची बाजू हे त्याचा कर्ण असतो, म्हणजे हायपोटनस असतो. मग या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, अँगल या ठिकाणी सी हा अँगल घेतलेला आहे आणि हा अँगल किती कोणता आहे, तो थिटा आहे. थिटा अँगल कसा आहे? थिटा आहे. मग हे थिटा आपण कन्सिडर केलं इथं थिटा, या ठिकाणी हे जे अँगल आहे ते आपण या ठिकाणी बी ए अँगल इथं पण कन्सिडर करू शकतो, पण या ठिकाणी सी ह्या सी या ठिकाणी आपण कन्सिडर केला.
तर ट्रिग्नॉमेट्रीमध्ये सर्वात प्रथम तुम्हाला की हायपोटनस, ऍडजेसंट साइड आणि अपोजिट साइड यांची ओळख करून देतो. बघा, या ठिकाणी आपण अँगल हा थिटा मानलेला आहे. या अँगलच्या कोना, आता हा जो अँगल आहे, हा जो कोन आहे, या कोनाच्या समोरची बाजू म्हणजे समोरची बाजू म्हणजे अपोजिट बाजू. ठीक आहे. ए बघा, इकडे बघा रे, हा जो कोन ए सी बी किंवा बी सी ए हा अँगल आहे. मग या कोनाच्या समोरची बाजू म्हणजे तो म्हणजे अपोजिट अपोजिट बाजू झालेली आहे. जर समजा कन्सिडर जर आपण ए अँगल जर कन्सिडर केला तर या अँगलचा अपोजिट बाजू कुठली झाली असती? बीसी झाली असती. मग या थिटाच्या अँगलची अपोजिट बाजू कोणती झाली? ए बी झाली. मग आता हे ए बी आहे आणि आपलं तर ठरलेलं आहे नव्वद अंशाच्या कोनाच्या समोरचा बाजू म्हणजे हायपोटनस असतो. मग हायपोटनस म्हणजे हे झाला कर्ण त्याचा. मग आता हा झाला थिटा, बरं, हा कोन थिटा. मग थिटाच्या लगतची बाजू म्हणजे ऍडजेसंट साइड. ऍडजस्ट आपण बघा, हा जो कोन आहे या कोनाला इथं ऍडजस्ट केलेला आहे. या कोना अँगल पासून इकडं आपण या ठिकाणी बी ही काय केलेली आहे, साइड ऍडजस्ट केलेली आहे. याला या कोनापासून इथं काय केलेलं आहे, अशी एक जोडून इकडं रेष मारलेली आहे. म्हणून ही काय झाली, त्याची ऍडजसंट बाजू झाली. या थिटाच्या समोरची बाजू काय झालेली आहे, अपोजिट बाजू झालेली आहे. आणि ह्या कोनाच्या समोरची बाजू म्हणजे काय असेल तर हायपोटनस असेल. बघा, तुम्हाला ओळख झाली, कोनाच्या समोरची नव्वद अंशाच्या कोनाच्या समोरच्या बाजूला आपण हायपोटनस म्हटलो, हायपोटन हायपोटनसची ओळख झालेली आहे. मग ही जो कोन आहे त्या कोनाच्या लगतची बाजू म्हणजेच ऍडजसंट साइड, म्हणजे हा ऍडजसंट साइड झालेला आहे. आणि कोनाच्या समोरची बाजू म्हणजेच अपोजिट बाजू, म्हणजे अपोजिट बाजूची पण या ठिकाणी ओळख झालेली आहे. ठीक आहे. तर या तिन्ही बाजूची आपण या ठिकाणी ओळख करून घेतलेली आहे. मग आता सर्वात महत्वाचं म्हणजे आपण या ठिकाणी हे जो साइन आहे, साइनच्या पुढे थिटा लावलेला आहे. थिटा कुठं कसं कन्सिडर केला तर आपण इथं कन्सिडर केलेला आहे. मग याच्यानुसार या ठिकाणी आपण सूत्र हे करूया. बघा, साइन थिटा म्हणजे काय, ओ हिरो. बघा, ह्याचा एक ट्रिक आहे, opposite side divided by hypotenuse, हा त्याच्यानंतर adjacent side divided by hypotenuse, हा O hero A hero O A. बघा, हा एक हे आहे, शॉर्ट ट्रिक्स आहे. मी इथं ट्रिक तुम्हाला ते कंसामध्ये दाखवतो. बघा, याचं काय करायचं, O hero A hero O A, हे लक्षात ठेवा. बघा, O hero, A hero, O A. म्हणजे ओ हिरो म्हणजे ओ म्हणजे काय झालं? ओ म्हणजे अपोजिट बाजू. एच म्हणजे काय? हायपोटनस. एच म्हणजे हायपोटनस. ए म्हणजे काय? हो काय, मी तर लिहून ठेवलेलं आहे. ए म्हणजे ऍडजसंट साइड, एच म्हणजे हायपोट हायपोटनस, ओ म्हणजे अपोजिट साइड, ए म्हणजे ऍडजसंट साइड. म्हणजे हे तुम्हाला लक्षात आलं की याच्यावरती सगळ्या गोष्टी आता येतात. मी तुम्हाला एक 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 गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. मग हे पहिल्यांदा सुरू हे साइन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटा लक्षात ठेवण्यासाठी हे शॉर्टकट ट्रिक लक्षात ठेवा. O hero, A hero, O A. आपण कसं आहे माहितीये का, एखादी गोष्ट आपल्याला जर कायमस्वरूपी लक्षात ठेवण्यासाठी काही महत्वाचे जे काही ट्रिक्स असतात ते ट्रिक्स आपण स्वतः तयार करायचे असतात. आपल्याला एखादी गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी शॉर्टकट ट्रिक्स महत्वाचे असतात आणि ते आपण क्रिएट करायचे असतात. हा म्हणजे सप्तरंग आहेत बघा, म्हणजे सप्तरंग म्हणजे काय की इंद्रधनुष्य आहे, इंद्रधनुष्यामध्ये परत सात रंग असतात. हा ताना ही ही निपाजा म्हणजे तांबडा, ना म्हणजे नारंगी, अशा पद्धतीने जे सात रंग आपण हे करतो, रेनबोज म्हणतो आपण त्याला. तर त्या पद्धतीनं की आपण हे जे शॉर्ट ट्रिक्स आहेत ते आपण तयार करायचे. आता हे काही जणांचे ट्रिक्स केलेले असतात ते आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड करून तो फॉलो करत राहायचे. म्हणजे ओ म्हणजे काय? ओ हिरो, एच म्हणजे hero, A hero, O hero, A hero, O A. म्हणजे आपल्याला साइन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटाचे सगळे सूत्र आपल्याला या ठिकाणी पाठ झालेले आहे. बघा, साइन थिटा म्हणजे ओ, ओ म्हणजे opposite side divided by hypotenuse, cos theta म्हणजे adjacent side divided by hypotenuse, tan theta म्हणजे opposite by divided by adjacent side. म्हणजे आता बघा लक्षात घ्या इकडं, आता थिटा आपण कन्सिडर कुठे केलं त्या थिटेवर थिटावरती आपण आता काय करायचंय, साइड लिहून घ्यायचे. बघा या ठिकाणी मी इकडं ट्रायंगल कडे येतो आणि या ठिकाणी आपण थिटा कन्सिडर केलेला आहे आणि थिटा कन्सिडर केल्याच्या नंतर साइन थिटा या ठिकाणी अपोजिट साइड म्हटलेलं आहे. मग आता या थिटाची अपोजिट साइड कोणती आहे, ही आहे, म्हणजे ती साइड म्हणजेच काय आहे, ए बी. हो का, A B, A B divided by hypotenuse आपल्याला ठरलेलं आहे, हायपोटनस ए सी म्हणजे नव्वद अंशाच्या कोनाच्या समोरची बाजू हायपोटनस असते म्हणजे ए सी. ठीक आहे. ऍडजसंट साइड कुठला आहे बघा रे, बघा हे थिटा आहे, तर या थिटाचे इथं काय आहे, ही ऍडजसंट साइड आहे, म्हणजे बी सी हे काय झाले, त्याची ऍडजसंट साइड झाले. बघा या ठिकाणी B C divided by hypotenuse आपल्याला माहित आहे ए आणि सी, ए सी हे हायपोटनस आहे. अपोजिट बाजू म्हणजे काय, थिटाची अपोजिट बाजू ए बी आहे, या ठिकाणी A B divided by adjacent side म्हणजेच बी सी.
आता बघा रे, साइन थिटा माहीत झालेला आहे, कॉस थिटा माहीत झालेला आहे आणि टॅन थिटा पण माहीत झालेला आहे. बघा, sine theta, cos theta, tan theta. आता याच्या उलट जर केला तर तुम्हाला कॉसेक थिटा, सेक थिटा आणि कॉट थिटा या ठिकाणी भेटतं. बघा कसं भेटते ते सांगतो तुम्हाला. आता बघा, साइन थिटाचं काय आहे? ओ हिरो. मग आता कॉसेक थिटाचं काय होईल? ओ हिरो ओ, म्हणजे याच्या उलट होणार. कॉस थिटाच्या याच्या उलट काय होईल? हिरो ए. ठीक आहे. टॅन थिटाचं याच्या उलट काय होईल? A divided by O, A O. तर या ठिकाणी असं होईल. म्हणजे बघा, कॉसेक थिटाचं याच्या उलट, साइन थिटाच्या उलट कॉसेक थिटा, कॉस थिटाच्या उलट सेक थिटा आणि टॅन थिटाच्या उलट कॉट थिटा. तर या पद्धतीनं बघा, आता बघा, कॉसेक थिटा म्हणजे hypotenuse divided by opposite side, म्हणजे अपोजिट साइड काय झाली? ए बी. हायपोटनस काय झाला याचा वरचा? ए सी. म्हणजे याचं काय होईल? A C divided by A B. मग याचं काय होईल? हायपोटनस वर आलेला आहे म्हणजेच ए सी होईल. A C divided by adjacent side B C होईल, म्हणजे बी सी, म्हणजे या ठिकाणी A C divided by B C. ठीक आहे. कॉट थिटाचं काय होईल मग? Adjacent side B C divided by opposite side म्हणजेच ए बी. या ठिकाणी हे सूत्र पण तयार झालेले आहे. मग आता सांगायचा मुद्दा असा आहे की पुढे जाऊन आपल्याला अजून सूत्र बघा, हे तीन सूत्र झालेले आहेत, याच्यापासून आपण हे तीन सूत्र काढलेले आहेत. परत या ती याच्यावरून आपल्याला याची अजून दुसरे सूत्र तयार करता येतात. मग म्हणजे कसं बघा, साइन थिटा, साइन थिटा बरोबर म्हणजेच एक छेद कॉसेक थिटा या ठिकाणी आपण घेतलेला आहे. दुसरं कॉस थिटा, कॉस थिटा म्हणजेच एक छेद सेक थिटा, सेक थिटा म्हणजे हे. परत तिसरं काय होईल हो? टॅन थिटा, म्हणजे टॅन थिटा म्हणजेच काय झालं? एक छेद कॉट थिटा, कॉट थिटा. बघा, एकावर एक अवलंबून आहे. म्हणजे हे याच्यावरती बघा, O hero, A hero, O A, याच्यावरच उलट करा, म्हणजे रेसिप्रोकल करून घ्या, हा व्युत्क्रम म्हणू आपण त्याला. म्हणजे याच्यावरचं गेलं की हे कॉसेक सेक टॅ कॉट निघालेलं आहे. म्हणजे साइन थिटा बरोबर याला जर अपूर्णांक वरी जर ए छेद अंशामध्ये जर एक टाकलं आणि छेदात ह्याला काढलं, मग परत हे साइन थिटा बरोबर एक छेद कॉस थिटा होईल, मग कॉस थिटा बरोबर एक छेद सेक थिटा होईल आणि कॉट टॅन थिटा बरोबर एक छेद कॉट थिटा होईल. आणि याला परत आपण जर याला याचं जर रूपांतर अजून पुढे केलं, हे जे कॉसेक थिटा आहे, कॉसेक थिटाला जर आपण इथं घेतलं आणि साइन थिटा जर इकडे टाकलं तर काय होतं बघा. बघा रे, cosec cosec theta, cosec theta कॉसेक थिटा बरोबर एक छेद साइन थिटा होईल. म्हणजे काय केलं, छेदामधलं जो आहे ते इकडं टाकलेलं आहे, अंशामध्ये घेतलंय, अंशातलं छेदात टाकलेलं आहे. म्हणजे याच्या उलट म्हणजे हे सूत्र तयार झालं cosec theta one by sine theta. आता याला सेक थिटा घ्या इकडं, sec theta one by cos theta. मग परत इथं कॉट थिटा घ्या, cot theta one by tan theta. ठीक आहे. तर या प्र या प्रकारे इथे हे असं असं तयार झालेलं आहे. म्हणजे बघा, आपल्याला एक माहीत झालं, याचं रेसिप्रोकल केलं, हे तीन माहीत झाले. याच्या आधारावर आपण हे काढलं की साइन थिटा बरोबर एक छेद कॉसेक थिटा, कॉस थिटा बरोबर एक छेद सेक थिटा, टॅन थिटा बरोबर एक छेद कॉट थिटा, हे काढलं. आणि याला काय केलेलं आहे पता आहे बघा, हे जे कॉसेक कॉसेक आहे इकडे घेतलं, ह्याला इकडे टाकलं, साइन थिटा हे तयार झालं, सेक थिटा इकडे घेतलं, हे इकडे घेतलं, म्हणजे हे एक छेद कॉसेक थिटा झालं, म्हणजे सेक थिटाचं सूत्र मिळालं आणि कॉट थिटाचं मिळालं. आता बघा रे पुढे परत अजून तीन सूत्र आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. बघा हे तीन झाले, हे परत तीन झाले, हे परत तीन आणि हे तीन झालेले आहेत. आणि याच्यावरतून अजून तीन काढता येतात, म्हणजे ते कोणते बघा, जर हे छेदामध्ये आहे तर इकडं काय होतो, अंशामध्ये म्हणजे भागाकारामध्ये आहे, आणि बरोबरच्या जर पलीकडे अलीकडे आणलो आपण तर ते काय होतात, गुणाकारामध्ये होतात. म्हणजे गुणाकारामध्ये कसं होणार बघा रे, लक्ष द्या. आता या ठिकाणी साइन थिटा गुणिले हे भागाकारामध्ये आहे, इकडे येऊन काय होईल, कॉसेक थिटा बरोबर एक. ठीक आहे, भागाकारामध्ये होते, इकडे आणलं गुणाकारामध्ये झालं, म्हणजे हे तयार झालं एक. परत नंतर काय होईल, cos theta into sec theta बरोबर एक. ठीक आहे, हे दुसरं झालेलं आहे. परत तिसरं काय होईल रे, tan theta into cot theta बरोबर एक. ठीक आहे, बघा रे, मी तुम्हाला O hero A hero O A यापासून तुम्हाला एवढा सगळे न जवळपास तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, हे पंधरा सूत्र या ठिकाणी समोर मांडलेलं आहे. फक्त आपल्याला कोणाला लक्षात ठेवायचं आहे, आपल्या हिरोला लक्षात ठेवा. हिरोला लक्षात ठेवलो की तुम्हाला हा ट्रिग्नोमेट्रीचा सगळा या ठिकाणी उभे उभ चित्र दिसून येतं. हिरोला लक्षात ठेवा म्हणजे काय, आपला हिरो नसतो तो, तो म्हणजे हिरो इथं लागू करायचा असतो. आलं लक्षात? मला सांगायचा मुद्दा असा आहे की तुमच्या जास्तीत जास्त फिट डोक्यामध्ये असला पाहिजे. म्हणजे आपले आपले हिरो फेवरेट हिरो असतात, प्रत्येकाचे हिरो असतात, है ना, हिरोनी पण असतात तेच त्याचे पण, जसे त्याचे हिरोनी असतात, हिरो असतात. हा, तसं त्या हिरोचा म्हणजे जास्तीत जास्त इथं या ठिकाणी त्याचा उपयोग आपल्याला लक्षात कसं ठेवता येईल या उद्देशानं मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर अपोजिट साइड, हायपोटेनस आणि adjacent side, sine theta, cos theta आणि टॅन थिटाचा हा या ठिकाणी ओव्हरऑल जनरली हा बेस आहे तुमचा आणि याच्या आधारावरती आपल्याला अँगल आणि ट्रिग्नोमेट्रिकल जे काही रेशो आहेत हे रेशो या ठिकाणी आपल्याला इथे या बघायचं आहे. जे की या ठिकाणी अँगल दिलेले आहेत. आता हे शून्य अंशाचा कोन आहे तीस, मग पंचेचाळीस, नंतर साठ आणि नव्वद. म्हणजे या ठिकाणी आपण हे जे अँगल आहे ते अँगलचे जे व्हॅल्यूज आहेत ते व्हॅल्यूज कसं काढायचं हे या ठिकाणी आपण बघणार आहात. मग ते कसे बघायचे बघा, आपण पहिल्यांदा सुरू, ठीक आहे, पहिल्यांदा सुरू काय करू, शून्यापासून शून्यापासून एक दोन तीन चार नंबर लिहून घेऊया. आता हे व्हॅल्यू काढत असताना मी सांगतो, सगळ्यांनी लक्ष द्या, खूप महत्वाचं आहे. हे याच व्हॅल्यू वरती आपल्याला पुढे प्रॉब्लेम्स करायचे आहेत. मग आता हे व्हॅल्यू कसं काढून घ्यायचे हे तुमच्यापुढे जो स्ट्रक्चर आहे हे स्ट्रक्चर मी तुमच्यापुढे मांडलेलं आहे. आता सर्वात प्रथम महत्वाचा मुद्दा असा आहे की या ठिकाणी सुरुवातीला हे शून्य घ्या, त्याच्यानंतर एक, दोन, तीन आणि चार. मग आता हे चार शून्यापासून चार नंबर पहिल्यांदा सुरू घ्यायचे. दुसऱ्या वेळेस काय करायचे, छेदामध्ये चार, छेदामध्ये चार, प्रत्येकाला छेदामध्ये काय करायचे आहे, चार चार करायचे आहे. मग आणि नंतर काय करा, या छेदाला अंडर रूट मध्ये घ्या, अंडर रूट मध्ये घ्या. पहिल्यांदा सुरू काय केलात, शून्यापासून एक ते चार नंबर लिहून घेतलात, चार पर्यंत लिहिलात म्हणून छेदामध्ये चार घेतलो, छेदामध्ये चार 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 चारच काय घेतलं, चार पर्यंत नंबर आपण घेतलेले आहात म्हणून छेदामध्ये चार चार घेतलात. आणि दुसरी त्यानंतर काय करायचंय, त्याला वर्गमुळामध्ये टाकून घ्यायचंय, स्क्वेअर रूट करून घ्यायचंय. या तीन स्टेप मध्ये तुम्हाला सगळे याचे व्हॅल्यू भेटून जातात. मग आता बघा बघा रे, आता बघा खूप महत्वाचं आहे हा. तर बेसिकली गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, ट्रिग्नोमेट्रीचे बेसिकली सूत्र जे आहे ते सूत्र सगळे सूत्र शिकून झालेले आहेत आणि कशा पद्धतीनं काढायचं हे तुम्हाला नक्की या व्हिडिओमधून त्याचा फायदा होतोच. आणि बघा आता बघा, चारने जर आपण शून्याला भागलो तर काय येईल, शून्य येतं. ठीक आहे, चारने जर शून्याला भागलं तर शून्य येतं. मग आता याला जर बघा या ठिकाणी एकचा जर स्क्वेअर रूट काढून घेतला तर एकचा वर्ग एकच असतो आणि चारचा वर्ग म्हणजे हे वर्गमुळामधून जर चार काढलं तर दोन येईल, म्हणजे याचं उत्तर एकशे दोन येतं.
ठीक आहे. आता बघा रे, आता आपण काय करू, याला भागाकार करू. बे एक बे, बे दोन्ही चार. ठीक आहे, एक छेद दोन आलेला आहे. मग आता एक जर वर्गमुळातून काढायचं असेल तर येते रे बाबा, एक वर्गमुळामधून येतो, एकचा वर्ग एकच असतो. ठीक आहे, तो वर्गमुळातून निघाला, परंतु दोन वर्गमुळामधून निघत नाही म्हणून तो जसाच तसा राहतो. या ठिकाणी दोन काय करूया आपण वर्गमुळामध्ये ठेवू. ठीक आहे, तर वर्गमुळामध्ये ते दोन जशाच तसं ठेवलं, एक छेद वर्गमुळामध्ये दोन. आता या ठिकाणी बघा रे, आता या ठिकाणी तीन हे वर्गमुळामधून निघत नाहीये म्हणून तीन वर्गमुळामध्ये ठेवलं जशाच तसं, आणि चार वर्गमुळातून जर निघालं तर ते दोनचा वर्ग चार असतो. ठीक आहे, <coughs> बघा बघा रे, आता एक चार छेद चार आहे म्हणजे चार चार जर कटलं तर बरोबर एक येईल. वर एक जर वर्गमुळातून बाहेर काढलं तर आपण त्याची व्हॅल्यू काय येईल रे, एक येईल. बघा या ठिकाणी आपल्याला हा ओव्हरऑल हे तुम्हाला सगळं भेटलेलं आहे. मी कशा पद्धतीनं काढायचं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. सर्व सर्वात प्रथम शून्यापासून चार पर्यंत नंबर लिहा, मग छेदामध्ये चार चार न प्रत्येकाला भागा, चार चार न भागल्याच्या नंतर त्याला वर्गमुळामध्ये घ्या आणि वर्गमुळामधून घेऊन मग वर्गमुळातून त्याचं काय करा, सोल्युशन काढा. मग सोल्युशन काढल्याच्या नंतर बघा बघा रे, चार न जर आपण भागलो तर काय होईल हो, इथं शून्य होतं, मग याला काय होईल रे, एक छेद दोन येतं. त्यानंतर इथं काय होईल, एक वर्गमुळात दोन आलेला आहे आणि हे वर्गमुळातून तीन निघत नाही म्हणून वर्गमुळात तीन ला ठेवलं, चारला वर्गमुळातून बाहेर काढलं, दोन आलेलं आहे, याला भागाकार केलं, एक आलं. आता हे झालं तुमचं व्हॅल्यूज काढणं. म्हणजे आता तेच साइन थिटा, आता साइन थिटा म्हणजे साइन झिरोची किंमत, साइन झिरोची किंमत शून्य येईल, साइन थर्टीची किंमत एक छेद दोन येईल. ठीक आहे, आता साइन फोर्टी फाय ची किंमत एक वर्गमुळामध्ये दोन येईल, साइन सिक्स्टीची किंमत वर्गमुळामध्ये तीन छेद दोन येईल आणि साइन नाईन्टी बरोबर काय येईल हो, एक येईल. हे झालं तुमचं साइनचं. मग आता हे साईनचे व्हॅल्यू तुम्हाला मिळालेले आहेत कुठं, शून्य अंशाचे, तीस अंशाचे, पंचेचाळीस अंशाचे, साठ अंशाचे आणि नव्वद अंशाचे. या ठिकाणी मुद्दाम हा चॅप्टर म्हणजे घेतलेला आहे बरं का, खूप महत्वाचा आहे. या ट्रिग्नॉमेट्री मधला जो त्रिकोणमिती हा जो चॅप्टर आहे, या चॅप्टरचा हा सगळा ओव्हरऑल आत्मा आहे, तो एक हर्ट आहे, हृदय आहे एक, त्या चॅप्टरचं हृदयच म्हणावं लागेल, कारण का या सगळ्या गोष्टी आल्या की पुढच्या गोष्टी अशा फास्ट होतात एकदम. कारण का हिरोला आपलं आठवलं की हे सगळं येते, याच्या उलट हेला केलं की हे येते, मग परत याच्यानुसार हे येते, ह्याच्यानुसार परत हे येते, ह्याच्यानुसार परत हे येते, म्हणजे या दोघांचा गुणाकार केला की बरोबर तेच राहणार आहे छेदामध्ये इकडे. म्हणजे हे सगळं भेटलं, हे भेटलं की नंतर आपल्याला परत ही चार्ट चार्टची व्हॅल्यू काढता येतात, या व्हॅल्यू वरून पुन्हा नंतर आपल्याला काय करता येतात, सोल्युशन काढता येतात, प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतो. आता पुढे बघा, इथून एक, आता हे जे कॉस थिटाची व्हॅल्यू आता पहिल्यांची तर आपल्याला भेटली, आता कॉस थिटाची व्हॅल्यू कसं काढणार तुम्ही, कॉस झिरोची व्हॅल्यू कशी काढणार, याच्या उलट लिहायचं, म्हणजे हे एकला एक तिकडलं इकडे लिहायचं एक, त्याच्यानंतर वर्गमुळामध्ये तीन छेद दोन, त्यानंतर हे एक वर्गमुळामध्ये दोन, त्याच्यानंतर एक छेद दोन आणि त्याच्यानंतर हे शून्य असेल. अशा प्रकारे कॉस थिटाची व्हॅल्यू तुम्हाला म्हणजे कॉसची व्हॅल्यू भेटलेली आहे. साईनची व्हॅल्यू कसं काढायचे हे सांगितलं. साईनच्या उलट क्रमाने लिहिलात, आता हे साईनची जे आहे ते व्हॅल्यू उलट क्रमाने लिहिलात की ती तुमची कॉसची व्हॅल्यू मिळेल. आता टॅनची व्हॅल्यू म्हणजे काय, साईन डिवायडेड बाय कॉस बरोबर टॅन असते. Sine divided by cos tan बरोबर sine theta divided by cos theta, cos theta बरोबर टॅन असतो. मग आता ह्याच्याने याला भागा, शून्याने एकला जर भागलो आपण, एक न जर शून्याला भागलं तर काय येईल उत्तर, शून्य येतं. ठीक आहे. मग आता बघा रे, आता या ठिकाणी शून्य आलं म्हणजे आता याच्यानं एक छेद दोन न जर वर्गमुळात तीनशे दोन ला जर भागलं तर काय होते, हे दोन दोन कटून जाईल है ना. बघा रे, आपण भागाकार करून बघूया या ठिकाणी. आता काय होतंय बघा, एक छेद दोन भागिले वर्गमुळामध्ये तीन छेद दोन. ठीक आहे. मग मी काय करतो, याला असं छेदामधली जी आहे ते वर घेतो, म्हणजेच कसं भागाकारामधलं गुणाकारामध्ये होईल, म्हणजे हे दोन वर जाईल आणि वर्गमुळामध्ये तीन येईल, म्हणजे हे दोन दोन कटून जाईल, म्हणजे इथं काय येईल हो, एक एक वर्गमुळामध्ये तीन येईल, एक वर्गमुळात तीन आलेला आहे. बघा, तर आता त्याच संख्येने जर त्याच संख्येला जर आपण भागलो तर उत्तर काय येतो आपलं, ऑब्विसली एक येतो, आपल्याला माहितच आहे. त्या संख्येने त्या संख्येला भागा एक येतं. ठीक आहे. बघा रे, आता वर्गमुळामध्ये तीन छेद दोन आहे आणि हे एक छेद दोन आहे, तसंच त्या पद्धतीने जर आपण केलं तर काय होईल हो, दोन दोन कटून जातील, हे दोन दोन कटून जातील, म्हणजे काय राहील हो, वर्गमुळामध्ये तीन छेद एक, छेदामध्ये एक असतो हे निश्चित आपल्याला माहितच आहे, म्हणून त्याचं वर्गमुळामध्ये तीन असेल. आता बघा, शून्यानं जर एकला भागायचं आहे, आता बघा तो खूप महत्वाचा प्रश्न आहे तो. आता जसं जसं एक दोन तीन चार पाच असं जर नंबर घेतलं, त्या नंबरला जर आपण समजा अं, आता समजा दहा आहे, दहाला जर आपण दोन न भागलं, ठीक आहे, आता या ठिकाणी दहा आहे, या दहाला जर आपण दोन न भागलं तर उत्तर काय आलं, पाच, बे पंचे दहा, ठीक आहे, पाच आलेलं आहे. परत या दहाला आपण काय करूया, पाच न भागू, म्हणजे इथली छेदातली संख्या वाढत चाललेली आहे.
छेदातली संख्या वाढत चालली म्हणजे पाच दोन्ही दहा, याचं उत्तर किती आलं? दोन आलेलं आहे. म्हणजे छेदातली संख्या वाढत चालली तेव्हा त्याचं उत्तर कमी होत चाललेलं आहे आणि छेदातली संख्या कमी होत चालली तसं त्याचं उत्तर वाढत चाललेलं आहे. म्हणजे आता जर आपण दहाला जर आपण समजा दहाला जर आता आता दोन न भागलं तर पाच आले, दहाला जर एक न भागलं तर एका दहा दहाच येते. म्हणजे काय म्हणाले, जसं जसं संख्या कमी होत चालली, भागण्याची संख्या कमी होत चालली, तस तसं उत्तर काय व्हायला लागलंय, वाढत चाललेलं आहे. म्हणजे एक पेक्षा शून्य ही कशी आहे, लहान आहे ना अजून. मग एक पेक्षा जर शून्य ही लहान असेल, दहाला जर शून्याने आपण या ठिकाणी भागलं तर व्हॅल्यू कसं यायला पाहिजे, जास्त यायला पाहिजे, है ना. कारण का पाच न भागलो उत्तर दोन आलं, पाच पेक्षा अजून मी संख्या काय केली, कमी करत गेलो, दोन न भागलं पाच आलं, म्हणजे पाचच्या ऐवजी दोन न भागलो मी, दोन न म्हणजे पाच पेक्षा लहान केलं परत, मग परत काय झालं हो, उत्तर वाढलं. मग परत एक न भागलो दहाला, एकला भागल्याच्या नंतर दहाच उत्तर आलं, दहा पैकी दहा, दहाला परत अजून जर कमी केलो, शून्य न भागलो तर ते उत्तर आपल्याला सांगता येत नाही, म्हणून नॉन डेफिनेट आपण म्हणू त्याला एन डी, किंवा याला सिम्बॉल मध्ये असं दाखवतात नॉन डेफिनेट, म्हणजे हे सांगता येत नाही. ठीक आहे, आता हे झालं तुमचं साइन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटा. बघा आता त्या ठिकाणी आपण नंतर कॉसेक थिटा, सेक थिटा आणि कॉट थिटाचं व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. मग आता टॅन थिटाचं म्हणजेच काय हो, की याच्या जे उलट आहे ते असेल तुमचं कॉस थिटा. आपण आता कॉस थिटाकडे जाऊया.